शेतकऱ्याचे पांढरे सोने म्हणजेच शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये पिकवलेला कापूस. सध्या कापूस बाजार भावामध्ये बराचशी वाढ अशा सध्या दिसून येत आहे. कापसाला 8000पेक्षाही जास्त सध्या भाव बाजारपेठेमध्ये लागत आहे. याचबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, ज्यामार्फत पाहणार आहोत की सध्या कोणत्या बाजारपेठेमध्ये म्हणा किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणा, कोणत्या तालुक्यामध्ये म्हणा कापसाला काय भाव आज लागलेत व त्यासोबतच आजचे कापसाचे सर्वाधिक भाव काय व येत्या काही काळामध्ये कापसाचे भाव वाढतील का याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापसाला इथून मागे 7000पर्यंतच, 7000च्या आसपासच भाव राहत होता. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला होता. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आपला कापूस आपल्या घरामध्ये थप्पी मारून ठेवलेला होता. त्यांना कापूस दरवाढीची प्रतीक्षा होती, पण अखेरीस आतापर्यंत 60 ते 70% वर शेतकऱ्यांनी आपला कापूस 7000 रुपये प्रति क्विंटलच्या दराने म्हणा किंवा त्याच्यापेक्षा आतल्या दराने म्हणा हा कापूस आपला व्यापाऱ्याला विक्री केलेला आहे. कारण बरेच दिवस कापूस घरामध्ये साठवून ठेवल्यानंतर त्या कापसामधून खाज येणे अशा प्रकारचे जे काही वेगवेगळे परिणाम होतात, त्या परिणामाला सामोरे न जाऊ शकल्याने शेतकऱ्याने 60 ते 70% शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपला कापूस हा कमी भावामध्ये व्यापाऱ्याला विकून टाकलेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, मागील 15 दिवसापासून कापसाला 8000पेक्षा चांगले दर मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या सुखाचे वातावरण निर्माण झालेले आहे. ज्या शेतकऱ्याचा कापूस सध्या घरामध्ये आहे त्या शेतकऱ्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. कारण सध्या कापसाला 8000 ते 8500 पर्यंत प्रति क्विंटल असा भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या कापसाचे भाव वाढले, यामुळे शेतकरी देखील खुश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरामध्ये कोणत्या ठिकाणी कापसाला कशा प्रकारे भाव मिळाला याची माहिती आपण पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, बीडमध्ये कापसाला आज दिवसभरामध्ये 8230 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्यानंतर किल्ले धारूर बाजार समितीमध्ये कापसाला 7900 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्यानंतर सोनपटमध्ये कापसाला 7530 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्यानंतर मानवतमध्ये कापसाला 7985 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्यानंतर देऊळगाव राजामध्ये कापसाला 7650 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्यानंतर देऊळगाव राजामध्येच हायब्रीड कापसासाठी 7950 रुपये प्रति क्विंटल भाव मिळालेला आहे. त्यानंतर सिल्लोडमध्ये कापसाला 8200 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्यानंतर जिंतूरमध्ये कापसाला 8100 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. त्यानंतर परभणीमध्ये कापसाला 7825 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्यानंतर चिखली बुलढाणामध्ये कापसाला 8330 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्यानंतर सर्वात कमी महाराष्ट्र राज्यातील सर्वात कमी भाव जर कुठे लागला तर तो खामगावमध्ये कापसाला सर्वाधिक कमी अशा प्रकारे भाव लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खामगावमध्ये कापसाला 6000 रुपये 800 रुपये 6800 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर भोकर बाजार समितीमध्ये कापसाला सर्वाधिक भाव लागलेला आहे. तो बाजारभाव म्हणजे कापसाला भोकर बाजार समितीमध्ये कापसाला 8500 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे आज दिवसभरामध्ये भाव लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आज दिवसभरामध्ये कापसाला अशा प्रकारे बाजारभाव शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातील काही ठिकाणी कापसाला बाजारभाव लागलेले आहेत. तर तुमच्या बाजार समितीमध्ये म्हणा किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा तुमच्या गावामध्ये म्हणा, सध्या कापसाचे बाजार काय सुरू आहेत याची माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आता यासोबतच इथून पुढे कापसाचे भाव वाढतील का? तर शेतकरी मित्रांनो, सध्या जी काही परिस्थिती कापूस बाजार भावाची सुरू आहे ही परिस्थिती बघता येत्या महिनाभरामध्ये अजूनही 200 ते 500 रुपयापर्यंत कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. बाजारातील काही अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार असाच जर कापूस बाजारभाव वाढ सुरू राहिली तर येत्या महिन्याभरामध्ये कापसाचे भाव हे 8,500वरून 9,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाऊ शकतात. परंतु तोपर्यंत भाव वाढेपर्यंत शेतकऱ्याकडे कापूस राहिलेला नसू शकतो. हा भाववाढीचा फायदा फक्त व्यापाऱ्याला होणार हे निश्चित आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती रोजच्या रोज शेतमाल बाजारभावाची माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.